नमस्कार मैत्रिणीनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्त ना? आम्ही बघा रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यासाठी गावाकडे आलेलो आहे आणि काल सण साजरा झाला. आज आहे रविवार आणि श्रावण महिना असल्यामुळे आम्ही सगळेजण श्रावण मल्लिकार्जुन मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेलो आहे. मंदिराचे वैशिष्ट्य सांगायचे म्हणजे तर नदीकाठी वसलेला आहे. भीमा नदीच्या काठावर हे महादेवाचं म्हणजेच मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे. इथलं वातावरण निसर्गरम्य आहे, खूप प्रसन्न वाटत आहे, कारण आजूबाजूला खूप निसर्गरम्य आणि हिरवीगार असे शेती आहेत. श्रावण महिना असल्यामुळे मल्लिकार्जुन मंदिरात पूर्ण महिनाभर महाप्रसादाचा वाटप केला जातो. दर श्रावणी सोमवारी केळी, चुलीवर केलेला चहा आणि उपवासाची खिचडी असा वाट या प्रसा प्रसादाचा वाटप केला जातो. दिवसातून दोन वेळा महापूजा केली जाते. आणि मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे फक्त एक शिवलिंग नाही, तर उजव्या बाजूला वीरभद्रेश्वर आणि डाव्या बाजूला दानम्मा देवीचं मंदिर आहे. आणि मे महिन्यामध्ये यात्रा भरली जाते. यात्रेमध्ये पालखी सोहळा वगैरे असा सण अनेक उपक्रम राबवले जातात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.